धनत्रयोदशी, धनतेरस, दिवाळीचा दुसरा दिवस.
18 ऑक्टोबर शनिवारी आहे धनत्रयोदशी.
मी मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आज घेऊन आलेली आहे की ताई धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करायची, त्यानंतर त्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आणि यासोबतच त्या दिवशी आपल्याला 13 कणकेचे दिवे लावायचे आहे, ते कुठे लावायचे, कसे लावायचे, का लावायचे महत्त्वाचं म्हणजे. आणि या दिवशी आपण संध्याकाळी यमदीपदानसुद्धा करत असतो. म्हणजे मुळातच धनत्रयोदशीचा संपूर्ण दिवस आपल्याला कसा साजरी करायचा आहे, त्या दिवशी कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे ज्यामुळे आपल्या घराचं आपलं कल्याण होतं. तर ही अतिशय महत्त्वाची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी साधी सोपी ही पूजा मांडणी आहे, खूप महत्त्वाची आहे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी भगवान यांची पूजा केल्यामुळे आपल्याला घरातील सगळ्यांना उत्तम आरोग्य लाभतं. धन्वंतरी जे देवता आहे ते आरोग्याचे देवता आहे, तर त्यामुळे आपलं संपूर्ण वर्ष अगदी निरोगी जावं यासाठी आपल्याला धन्वंतरी भगवानांची या दिवशी पूजा करायची आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला धनत्रयोदशीच्या धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी सगळ्यात पहिली सकाळी उठल्यानंतर आपण जसं सणासुदीला मस्त मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, घर झाडून पुसून अगदी चकाचक करायचं आहे. घराच्या बाहेर महिलांनो रांगोळी काढा, छोटीशी का होईना रांगोळी काढा. मला पण रांगोळी येत नाही, मी ते रेडीमेड साचे वापरून नेहमी बघा पूजेजवळ पण मी तुम्हाला दाखवते, त्याच्याने काढली तरी असं काही नाही की हातानेच काढली पाहिजे, रांगोळी काढण्याला महत्त्व आहे. आता बघा आपलं धन म्हणजे काय, पैसा, सोनं, नाणं हे अजिबात नाही. आपलं धन म्हणजे आपलं शरीर. आपलं शरीर जर उत्तम राहिलं, निरोगी राहिलं तरच आपण अगदी ठणठणीत कुठेतरी काहीतरी नोकरी करून, काहीतरी कष्ट करून आपण पैसा कमवू शकू. जर आपण शरीरच आपलं साथ देत नसेल तर आपण काहीही करू शकणार नाही आणि मग आपली प्रगती होणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपलं धन म्हणजे आपलं शरीर आहे. तर त्यामुळे आपल्या घरातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी या दिवशी आपल्याला धन्वंतरी भगवानांची पूजा करायची आहे. यासोबतच बघा या दिवशी बरेचसे दुकानदार, बिझनेसवाले जे कोणी असतील, ज्यांची कंपनी आहे छोटी मोठी किंवा दुकान असतील, ते लोक बऱ्याच दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशीच आपलं जे धन वगैरे आहे ते पूजत असतात. पैसे, सोने, ना जे पण काही आपल्या घरामध्ये आहे तर ते पूजतात. बघा खूप लोक धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची पूजा करतात. प्रत्येकाची परंपरा वेगळी असते. आपण बघा ना महिला, आपल्या माहेरची आणि सासरची सुद्धा थोडीफार प्रथा जी आहे तर ती वेगवेगळी असते. तर त्यामुळे गाव ओलांडली, वेश ओलांडली की थोडेफार प्रथा ज्या आहेत त्या बदलू शकतात. तर तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही त्या दिवशी धन, सोनं, नाणं सुद्धा पूजू शकतात. पण ही जी बेसिक पूजा आहे, विधिवत पूजा आपण ज्याला म्हणतो की त्या दिवसाला कशाला महत्त्व आहे, ही पूजा नक्की करा तुम्ही. आणि त्यानंतर तुमच्या प्रथेने तुम्हाला सोनं नाणं पूजायचं, पैसे पूजायचे, ते पण तुम्ही या पूजेमध्ये ठेवून पूजू शकता. ठीक आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त काय आहे. या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता किंवा तुम्ही सकाळीच पूजा मांडून ठेवली, सकाळी पूजा केली आणि संध्याकाळी पण दिवा अगरबत्ती ओवाळून तुम्ही सेवा केली तसं सुद्धा चालेल. ठीक आहे. म्हणजे धनत्रयोदशीचा अख्खा दिवसच चांगला आहे, पण त्यातल्या त्यात शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगितला आहे. तर आता सगळ्यात पहिले पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर मी तुम्हाला बाकीची जी सविस्तर माहिती आहे तर ती देते. आता बघा इथे मी पूजेच्या ठिकाणी छान रांगोळी काढली आहे, कलश आहे, त्याच्यानंतर शुभ लाभ असं लिहिलेलं आहे. शुभ चिन्हांची रांगोळी काढा, बाकीचे इतर डिझाईनची काढण्यापेक्षा शुभ चिन्हांची जर तुम्ही रांगोळी काढली तर त्याचा जास्त आपल्याला फायदा होतो. आता बघा, हा चौरंग आहे, तुम्ही पाट पण घेऊ शकता. त्याच्यावर छान आपल्याला स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. अर्थात आपण काळा रंग सोडून इतर कुठल्याही रंगाचं वस्त्र घेऊ शकतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पूजेच्या ठिकाणी आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. दिवा अगरबत्ती लावून आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करतो. तर मी आता इथे दिवा लावून घेते. पूजा करण्याच्या आधी महिलांनी कपाळाला हळद कुंकू लावायचा आहे आणि पुरुषांनी टिळा लावायचा आहे. घरातल्या सगळ्यांनी पूजेच्या ठिकाणी बसायचं आहे आणि एकाने पूजा करायची आहे, स्तोत्रमंत्र म्हणायचे आहे. सगळ्यांनी या पूजेचा लाभ घ्यायचा आहे. आता बघा, सगळ्यात पहिले आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करण्यासाठी अगदी सोपं आहे. आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः, परत आपल्याला पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि हे पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. 3 वेळेस पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर 2 वेळेस आपल्याला बघा इथे परत पाणी घ्यायचं आहे डाव्या हाताने उजव्या हातामध्ये आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः आणि त्यानंतर हे पाणी जे आहे तर ते आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता हे झाल्यावर परत डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे. आता मी यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकलं आहे, फूल घेतलेलं आहे. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेली नेहा नावाची परब्रह्म भगवान श्री swami samarth महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा, सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्तीने दिवाळीनिमित्त धनत्रयोदशीची पूजा करीत आहे. माझ्या घरातील सगळ्यांचे आयु आरोग्य अगदी उत्तम राहू दे, माझ्या घराला लागलेले वाईट दोष, गरिबी, कटकटी या जाऊ दे, असं अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तामणामध्ये आपल्याला हे फूल आणि बाकी जे अक्षता वगैरे आपण हातामध्ये घेतले होते तर ते आपल्याला सोडून द्यायचं. ठीक आहे. आणि हे पाणी जे आहे तर हे आपल्याला तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. लक्षात ठेवा, कधी पण आपण जे उष्ट पाणी असतं ते तुळशीला टाकायचं नाही, कारण तुळशी स्वतः एक देवता आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर कलशाची स्थापनासाठी बघा खाली मी अक्षता टाकलेली आहे, त्यावर हा तांब्याचा तांब्या आहे, यावर समोर स्वस्तिक आहे, 4 थेंब आहे, बाजूला 2 रेषा आहे. 5 विड्याचे पानं किंवा आंब्याचे पानं घ्या. पाण्याने भरलेला हा तांब्याचा तांब्या आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपया आणि सुपारी. तर हा तांब्या आपल्याला यावर ठेवायचा आहे आणि त्याच्यावर नारळ, नारळाचा बघा शेंडा आपल्याला वरच्या दिशेला ठेवायचा आहे आणि व्यवस्थित तुम्ही हे नारळ यावर ठेवा. आपण जेव्हा समोर बसू तर आपल्या डाव्या हाताला आपल्याला कलशाची स्थापना करायची. आता कलशाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे.
फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आता हे झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना अगदी आपण नेहमी करतो साध्या सोप्या पद्धतीने तशी करायची आहे. 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. परत 11 वेळेस पाण्याने किंवा दुधाने ओम गंगणपते नमः म्हणत करायचं आहे. परत 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः. हे झाल्यावर बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि इथे बघा मी 2 जोडपान ठेवलेले आहे विड्याचे, त्यावर अक्षता टाकलेले आहे, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची. आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपण आता त्यांच्या आवडीच्या गोष्टी, सगळ्यात पहिले हळद कुंकू अक्षता, त्यांचा मानसन्मान करायचा आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला जास्वंदाचं फूल अर्पण करत आहे. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य, गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आहे. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवा आणि त्यानंतर नैवेद्य आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. आणि बाप्पांना प्रार्थना करायची आहे की निर्विघ्नपणे माझी ही पूजा जी आहे तर ती पार पडू द्या अशा. आणि दिवा अगरबत्तीने एकदा ओवाळायचं आहे. आता लक्ष्मी मातेची स्थापना करायची आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल आणि गणपतीची पण मूर्ती असेल तर मूर्ती, नसेल तर सुपारी स्वरूपात करू शकतात. लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे देवाऱ्यातली, अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीचा अभिषेक करताना अगदी सोपा मंत्र, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने, परत 11 वेळेस पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इथे परत 2 विड्याचे पानं आणि अक्षता मी ठेवलेले आहे, त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती स्थापित करायची. आता माता लक्ष्मीचा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. हे लक्ष्मी माते मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे लक्ष्मी माते मी तुला फूल अर्पण करत आहे. लक्ष्मी मातेला आपल्याला दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, नमस्कार करायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला हे बघा, आता हा धन्वंतरी भगवानांचा फोटो आहे, तर याची आपल्याला पूजा करायची. शक्यतो धन्वंतरी भगवानांचा फोटोच आपल्याला पूजायचा आहे. बऱ्याच जणांकडे मूर्ती असते तर तुम्ही मूर्ती पण पूजू शकता. आता मूर्ती जे फोटोचा आपण अभिषेक करू शकत नाही, ठीक आहे, तर फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि आता बघा पूजेमध्ये लक्षात घ्या, गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला कलश आलेला आहे आणि धन्वंतरी भगवानांच्या पण उजव्या हाताला, म्हणजे आपण समोर बसू तर आपल्या डाव्या हाताला येईल. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडायची. तिकडे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. आता धन्वंतरी भगवानांच्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. हे धन्वंतरी देवता मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे.
त्यानंतर त्यांना छान फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धन्वंतरी देवता हे विष्णूंचे अवतार आहे, त्यामुळे त्यांना आपल्याला तुळशीसुद्धा अर्पण करायची आहे. तुळशीचे पानं जमतील तेवढे जास्त तुळशी तुम्हाला जे धन्वंतरी भगवान आहे तर त्यांना अर्पण करायची. ठीक आहे, नमस्कार करायचा आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे. फोटो थोडा सरळ ठेवते कारण लाईटचं रिफ्लेक्शन येतंय. आणि त्यानंतर धन्वंतरी भगवानांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आता इथे फळ आहे, तर मी फळांचा नैवेद्य अर्पण करते. 5 फळं घेतलेले आहे, ते का ते मी पुढे सांगते. आता या नैवेद्याच्या खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर मी हा फळांचा नैवेद्य ठेवते. आणि यानंतर या दिवशी सगळ्यात महत्त्व आहे ते धने आणि गुळाच्या नैवेद्याला. तर तो बघा, हे धने आहे आणि गूळ आहे. तर या नैवेद्याशिवाय ही पूजा अपूर्ण आहे. ताई आमच्या इथे धने मिळत नाही असं होणार नाही, धने 100% मिळेल, ते आणा, आत्ताच आणा. पूजा मांडणी मी खूप लवकर टाकलेली आहे, जवळपास एक आठवडा आधी, नक्की टाका. इथे पाण्याचा मी भरीव चौकोन करते आणि त्यावर ही नैवेद्याची वाटी ठेवते, धने आणि गुळाचा नैवेद्य, त्याभोवती पाणी फिरवते आणि धन्वंतरी भगवानांना तो आपल्याला अर्पण करायचा आहे. प्लीज महिलांनो, धने आणि गुळाचा नैवेद्य महत्त्वाचा आहे, तर तो विसरू नका. आता बघा, या सगळ्या गोष्टी इतर काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आता धन्वंतरी भगवान हे आरोग्याचे देवता आहे, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला लाभदायी असतात. आता यामध्ये बघा मी काय घेतलेलं आहे, इथे आहे लवंग आहे, त्याच्यानंतर मिरी आहे, काळी मिरी, वेलदोडे, ज्येष्ठमध, हळकुंड, दालचिनी, मसाल्याचे पदार्थ. बघा आपल्याला सर्दी खोकला झाल्यावर आपण यांचा वापर करतो. त्यानंतर ड्रायफ्रूट, काजू आहे, बदाम आहे, अंजीर आहे, हे खजूर आहे, त्याच्यानंतर बेदाणे आहे, काळे आणि पिवळे बेदाणे. ड्रायफ्रूट बघा शरीरासाठी चांगले असतात. फळं तर आपल्याला माहिती आहे की फळं रोज खाल्लेच गेले पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी 5 मी धान्य घेतलेले आहे. यामध्ये बघा मेथी आहे, त्याच्यानंतर मठाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, अख्खे मसूर आहे, तुरीची डाळ आहे. तुम्ही 7 धान्य घ्या, 5 धान्य घ्या. महत्त्व काय आहे, या दिवशी आपल्या शरीराला, आपल्या आरोग्यासाठी ज्या गोष्टी चांगल्या असतात, लाभदायी असतात, त्यांची आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर या ठिकाणी बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आलं आहे, आलं, त्याच्यानंतर हे आहे कोरफड, ठीक आहे, कोरफड आहे, हे कडुलिंबाचा पाला आहे, त्यानंतर तुळशी आहे, कढीपत्ता आहे, हा पुदिना आहे आणि हा कढीपत्ता आहे. ठीक आहे, दिसलं? या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या औषधी वनस्पती आहे. तुमच्या इथे ज्या काही औषधी वनस्पती आहे तर त्या पण आपल्याला या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. या सगळ्या गोष्टींना आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे, कारण हे बघा, ही आपल्या आरोग्यासाठी आपण ही पूजा करतोय, तर त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने लाभदायी अशा सगळ्या वस्तू, या व्यतिरिक्त पण तुम्हाला ज्या काही गोष्टी आठवत असतील ज्या तुमच्या घरामध्ये आहे त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. या प्रत्येक गोष्टींना मी आता फूल अर्पण करते.
आपण पूजेमध्ये जेवढे जास्त फुलं ठेवू ना तेवढी पूजा मांडणी जी ती खूप सुंदर दिसते, त्यामुळे फुलांचा वापर पूजेमध्ये झालाच पाहिजे. आता बघा, कोणी या दिवशी धन पूजतं, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही सोनं नाणं असेल, सोनं चांदी किंवा पैसे, तर ते तुम्ही ठेवा, त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. खरं तर आपण धन जे आहे ते लक्ष्मीपूजनाला पूजत असतो, पण तुमची पद्धत असेल तिथे तर तुम्ही धन जे आहे तर ते पूजू शकतात, पण या गोष्टी पण प्लीज पूजा या दिवशी, त्यांना जास्त महत्त्व आहे. कळालं? धने आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी आपल्याला धन्वंतरी भगवानांना अर्पण करायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, विष्णू भगवानांची आरती करायची आहे, लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळं काही आहे, किंवा तुम्ही यूट्यूबवर पण ह्या प्रार्थना लावून आरती लावून हात जोडून सगळ्यांनी, घरातील सगळ्यांनी मनोभावे पूजा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे धन्वंतरी भगवान माझ्या घरातील सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभू दे, भरपूर आयुष्य लाभू दे, हे आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तसंच या दिवशी कुठली सेवा केली जाते तर ते मी तुम्हाला सांगते. संध्याकाळी आपण पूजा करून झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम, एक वेळेस रामरक्षा, गीतेचा 15वा अध्याय, एक वेळेस कालभैरवाष्टक आणि एक माळ महामृत्युंजय मंत्र. याशिवाय तुम्हाला धन्वंतरी मंत्राचा जप करायचा आहे. धन्वंतरी मंत्र जो आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवर देते, यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. तर आता तुम्हाला माझ्या मते कळालं असेल की या दिवसाचं महत्त्व काय आहे, कसा साजरी करायचा आहे, कुठल्या गोष्टींना यामध्ये महत्त्व आहे आणि विधिवत पूजा कशी करायची. तर आता बघा, पुढची गोष्ट म्हणजे या दिवशी 13 कणकेचे दिवे बनवायचे आहे. कणकेचे दिवे, आपलं जे गव्हाचं पीठ आहे त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर फोटो पण दाखवते कसे असतात कणकेचे दिवे. आणि 13 कणकेचे दिवे बनवून तुम्हाला दिव्यांनी आरती करायची आहे. त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि 2 वाती मिळून एक वात बनवायची आहे. आणि या सगळ्या दिव्यांनी पहिले आपल्याला ही जी पूजा मांडणी आहे तर त्याची आपल्याला आरती करायची आहे. आता हे 13 दिवे म्हणजे कसले प्रतीक आहे तर बघा, हे 13 दिवे म्हणजे गणपती, कुलदेवी, लक्ष्मी माता, धन्वंतरी देवता, कुबेर, तुलसी माता, गोमाता, त्यानंतर यमदेवासाठी, त्याच्यानंतर तुम्हाला अग्निदेवतांसाठी, पितरांसाठी, चित्रगुप्तांसाठी, तुळशी मातेसाठी, या सगळ्यांचे प्रतीक म्हणून हे 13 दिवे जे आहेत तर ते आपण प्रज्वलित करत असतो. आणि त्यानंतर हे 13 दिवे तुम्ही पूजेच्या जवळच ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही दक्षिण दिशेला वात करून लावा, किंवा 13 दिवे जे आहेत तर तुम्ही एक गॅसजवळ, एक पिण्याचं पाणी तुम्ही जिथे ठेवता तिथे, त्यानंतर एक खिडकीमध्ये, एक तुळशीजवळ, पितरांसाठी एक तुम्ही गच्चीवर किंवा खिडकीमध्ये दक्षिण दिशेला तुम्ही तोंड करून अशा प्रकारे हे 13 दिवे जे आहेत ते तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकता. कळालं? यानंतर बघा, घरामध्ये मृत्यूचा बचाव करण्यासाठी घराबाहेर आपण जिथे डस्टबिन वगैरे ठेवतो तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर या 13 दिव्यांचं इन डिटेलमध्ये महत्त्व मी तुम्हाला सांगेल, त्याबद्दल मी व्हिडिओसुद्धा करेल एक सेपरेट, कारण आत्ता सगळं सांगणं शक्य नाही आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी यमदीपदान करतात. अतिशय महत्त्वाचं आहे हे यमदीपदान. यमदीपदान स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. याच दिवशी यमाला दीपदान करायचे असते. वर्षामध्ये आपण या एकाच दिवशी तुम्हाला दिवा लावायचा आहे. कसा ते मी तुम्हाला सांगते. बघा, यमदीपदान या दिवशी संध्याकाळी कणकेचा एक मोठा दिवा किंवा मातीची पणती घ्यावी, त्यामध्ये तेल टाकून 2 वाती एक मिळून एक असं वात बनवायची आहे आणि तो दिवा घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दक्षिणेकडे वात करून, दक्षिणेकडे ज्योत करून हा तुम्हाला लावायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला सोबत मंत्र देते आहे. दक्षिण दिशेला तुम्हाला वात करायची आहे. जसं आपण दिवाळीला पंती घराच्या बाहेर लावतो, तर समजा तुमचा मुख्य दरवाजा आहे आणि दक्षिण दिशा या साईडला आहे, तर जिथे दक्षिण दिशा असेल त्या साईडला तुम्हाला त्या दिव्याची वात आली पाहिजे. असा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर यमदेवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. मृत्यूनाम दंडपाशाभ्याम कालेन शामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजह प्रियताम मम. याचा हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. म्हणजे यमराजाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील कोणालाही अपमृत्यू जो आहे तो येऊ नका देऊ. बघा, यमदेवता हे मृत्यूचे देवता आहे, प्रत्येकाला मरण अटळ आहे, ही जाणीव सतत आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे आपल्याकडून काही वाईट कर्म होणार नाही, धनाचा अपव्यय होणार नाही, यासाठी आपल्याला या दिवशी यमराजाला प्रार्थना करायची असते की हे यमदेवा, दिव्याप्रमाणे आम्ही सतर्क आहोत, जागरूक आहोत, त्याचे प्रतीक असलेला दिवा तुला आम्ही अर्पण करत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, कारण तुझे आगमन केव्हा होईल हे आम्हालाही माहीत नाही. अशा प्रकारे आपल्याला मनोभावे यमदेवाला प्रार्थना करायची आहे. कारण बघा, अपमृत्यू म्हणजे काय असतो, जेव्हा एखादा माणूस ॲक्सिडेंटमध्ये मरण पावतो किंवा साप चावणे, आजकाल या गोष्टी खूप कमी घडतात, साप चावल्यामुळे किंवा शॉक लागून मरणे किंवा म्हणजे नैसर्गिकरित्या ज्याला मृत्यू येत नाही, काहीतरी घटना घडून म्हणजे फाशी वगैरे घेतात काही लोकं किंवा ॲक्सिडेंट वगैरे, ॲक्सिडेंटमुळे काही मृत्यू झालेला असेल तर त्याला अपमृत्यू असं म्हटलं जातं. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी यमदीपदान करायचं आहे. याचा पण इन डिटेल मी तुम्हाला सेपरेट एक व्हिडिओ आणेल, तर त्यामध्ये सगळी माहिती मी तुम्हाला देईल. आता असं सगळं हा दिवस आपल्याला साजरी करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ताई, याची उत्तरपूजा, पूजेचं विसर्जन, पूजा कधी उचलायची, उत्तरपूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची आहे. या पूजेच्या ठिकाणी आपल्याला सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर पूजेच्या ठिकाणी तुम्हाला छान दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, कलशाला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे सगळ्या देवांना की हे देवता, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये काही चुकी झाली असेल तर मला माफी असावी, अशी आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे. कलशाला नमस्कार करायचा आहे आणि हे सगळे पदार्थ, धने गुळाचा नैवेद्य तर सगळ्यांनी वाटून खायचा आहे. खाण्याचे पदार्थ इथले सगळे आपण खाऊ शकतो प्रसाद म्हणून. मूर्ती आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. धन्वंतरी भगवानांचा फोटो छान व्यवस्थित पॅक करून ठेवून द्या, पुढच्या वर्षी आपल्याला तो कामात येईल. दररोज देवघरामध्ये ते पूजण्याची गरज नाही आहे, कारण देवघरामध्ये खूप देवांची गर्दी करायची नाही आहे. जे गरजेचे देव आहे तेच रोज पूजले गेले पाहिजे. कलशातला नारळ तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात. कलशातलं पाणी तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. बाकी या सगळ्या औषधी वनस्पती तुम्ही घरामध्ये ठेवा, यामुळे जे घुमतारे डास वगैरे आहे तर ते येत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय कारण, धार्मिक कारणसुद्धा असतं. तर या गोष्टी सगळ्या खायच्या तुम्ही वापरू शकतात. पैसे तुम्ही तुमच्या ठिकाणी परत ठेवून द्या. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला याची उत्तरपूजा करायची आहे. या व्यतिरिक्त बघा, या दिवशी आपल्याला घरातील प्रत्येकाला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे. आपण खरेदी करतो, या दिवशी झाडूची खरेदी करा. यानंतर आपल्याकडे धन टिकत नसेल, म्हणजे पैसा येतो पण तो टिकत नसेल, तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला देवाला तशी प्रार्थना करायची आहे. लवंग, आपल्याला लवंग चढवल्यामुळे पैसा जो आहे पैसाला पैसा टिकत असतो. यानंतर या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं किन्नरला आपल्याला दान करायचं आहे, म्हणजे जे तृतीयपंथी आहे त्यांना आपल्याला काहीतरी दान करायचं आहे. आणि त्यांनी जर रिटर्नमध्ये 1 रुपयाचा शिक्का दिला तर तो बघा खूप शुभ चिन्ह आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येणार आहे, खूप शुभ संकेत आहे. तो 1 रुपयाचा शिक्का तुम्ही तुमच्याजवळ तसाच ठेवा, कधीही तो खर्च करू नका. पैसाला पैसा टिकून राहणारा तो शिक्का असतो. किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा, देवघरात ठेवा. दान नक्की करा, दान केलंच गेलं पाहिजे. अमुक एक दिवशी दान केल्यामुळे ना आपल्या मागची इडापिडा पितृदोष सगळं निघून जातं. आणि यथाशक्तीने जे जमेल ते दान करा, पण दान करा. आपल्यातला थोडासा वाटा आपण कोणाला दिला ना काही होत नाही, उलट आपल्या धनामध्ये वाढ होत असते. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे प्लीज सगळ्यांना सुट्ट्या लागलेल्या असतात, त्यामुळे घरामध्ये वादावाद, भांडणं, कटकटी होणार नाही याची काळजी घ्या. सगळ्यांनी मिळून मिसळून करायचं आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. आपल्या घरासाठी आपण सगळं करतो, मग सणासुदीच्या दिवशी प्लीज कटकटी होऊ नका देऊ. तर बघा, अशी अगदी सोप्या पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा मांडणी करायची आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे, वर्षातून एकदाच असा आपण सगळे पूजा मांडत असतो, त्याला महत्त्व आहे खूप. नक्की करा आणि कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.